तुम्ही कोणताही व्यवसाय करण्याचा विचार करत असाल पण तुम्हाला जर आयडिया सुचत नसेल, तुम्ही असा व्यवसाय शोधताय की जो कुठेही चालू शकेल, त्याच्यातून खूप नफाही असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो अशा नवीन संकल्पनेवर आधारित असेल की तो लोकांना इतका आवडेल की ज्या जो एकदा जर वापरला किंवा ज्याची सर्व्हिस एकदा घेतली तर कस्टमर नव्वद टक्के तुमच्याकडे येणार म्हणजे येणार. तर व्हिडिओमध्ये आज आपण एका नवीन व्यवसायाविषयी माहिती घेण्यासाठी आज नागपुरात आलेलो आहोत. नागपुरामध्ये सागरजींनी एक व्यवसाय स्थापन केला आहे ज्याची सुरुवात झाली दोन हजार एकवीसमधून. ही स्टोरी ऐकल्यानंतर तुम्हाला मोटिवेशन तर येईलच, पण अशा एका बिझनेस मॉडेलविषयी माहिती होईल की तो इतका सक्सेसफुल तिकडे झालेला आहे तर तो तुमच्याकडे कुठेही सक्सेसफुल त्या ठिकाणी होऊ शकतो. काय झालं, सागरजींनी दोन हजार एकवीस साली मार्केटमध्ये थोडासा सर्वे केला. त्यांच्या असं लक्षात आलं की जी काय गाड्या म्हणजे टू व्हीलर सर्व्हिसिंग जी काय ज्या पद्धतीनं केली जाते त्यासाठी जे त्यांनी थोडंसं शोधलं की काय होतंय, टू व्हीलर आपली जर गाडी आपल्याला सर्व्हिस करायचं असेल तर आपल्याला फिटरकडे ती गाडी सर्वप्रथम घेऊन जावे लागते. मग तो आपल्याला तिथे एक दोन दिवसाचं वेटिंग त्या ठिकाणी देऊ शकतो किंवा आपल्याला तिथे बसून राहावं लागू शकतं. बऱ्याच वेळा आपण तिथून निघून आल्यानंतर असंही होतं की त्यामध्ये जो ज्या काही गोष्टी आपण बिल भरणार आहे, जो आपल्याला फिटर किंवा मेकॅनिक सांगणार आहे त्या गोष्टी तो करतो की नाही. उदाहरणार्थ ऑइल त्याने टाकले का, जे काय ब्रेक पॅड आहे ते बदललेत का, या गोष्टी बदलल्या आहेत की नाही याची आपल्याला कल्पना नसते आणि बऱ्याच वेळा आपली फसवणूक होण्याची देखील शक्यता याच्यामध्ये असते. दोन याच्यामध्ये अडचणी येतात, एकतर पैसे जातात, वेळही जातो आणि सर्व्हिसिंग देखील व्यवस्थित होत नाही कारण की आपण तिथे समोर उपलब्ध नसतो. मग हीच अडचण सागरजींनी लक्षात घेतली आणि दोन हजार एकवीस साली त्यांनी निंजा सर्व्हिसेस नावाचा एक बिझनेस त्या ठिकाणी स्थापन केला. त्यामध्ये त्यांनी या सर्व्हिसिंगच्या बाबतीतल्या दोन्ही अडचणींवर मात करत एक नवीन मॉडेल विकसित केलं, ज्यामध्ये त्यांनी असं केलं की तुमच्या टू व्हीलरची सर्व्हिसिंग करायची असू द्या, तुमची कुठलीही मोटरसायकल असू द्या, तिची जर सर्व्हिसिंग करायची तर त्यांनी असं एक मॉडेल विकसित केलं की ते त्या तुमच्या घरी येऊन त्याची सर्व्हिसिंग करत आहेत. होय, तुमच्या घरी एक कॉल करायचा आहे, त्यांची जी एक विशेष व्हॅन त्यांनी बनवली ती व्हॅन घरी येऊन घरी येते, तुमच्या टू व्हीलरची सर्व्हिसिंग तुमच्या डोळ्यासमोर होते. ऑइल भरलं जातंय का, ब्रेक ब्रेक हे केलं जातंय का, वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या रिपेअर होतात का, हे सगळं तुम्हाला समजतंय आणि एक मिनटही तुमचा त्या ठिकाणी वाया जात नाही. घरी येऊन तुमची सर्व्हिसिंग होते, टाईम वाचला, पैसे वाचले, ट्रान्सपरन्सी आली, हंड्रेड पर्सेंट ट्रान्सपरन्सी आली. मग दोन हजार बावीसमध्ये त्यांनी पुढे जाऊन थोडंसं याच्यामध्ये बदल केला, या मॉडेलमध्ये काही गोष्टी अपग्रेड केल्या आणि त्यांनी नवीन एक स्टार्टअप म्हणजे नवीन त्याला नाव दिलं गॅरेज विंग. आता गॅरेज विंग या नावानं दोन हजार बावीसपासून हा जो आहे नागपुरामध्ये प्रचंड यशस्वी झालेला आहे. आत्तापर्यंत साडेपाच हजार गाड्यांचं त्या ठिकाणी सर्व्हिसिंग झालेलं आहे आणि नव्वद टक्के रिटर्न कस्टमर आहे. व्यवसायाची खासियत अशी आहे, एकदा कस्टमर आला का त्यापैकी दहा जणांपैकी नऊ जण परत तिथूनच त्या ठिकाणी सर्व्हिसिंग करतात, ही याची खासियत आहे. तर सागरजींकडून आपण डिटेल अशी माहिती त्या व्यवसायाविषयी आपण जाणून घेणार आहोत.
तर आपण त्यांच्याकडूनच आता जाणून घेतो आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर आहे. मागच्या दोन वर्षापासून आम्ही नागपूरमध्ये two wheeler servicing, four wheeler washing आणि फोर व्हीलर पॉलिशिंग हे सर्व्हिस आम्ही घरपोच सेवा प्रोव्हाइड करतो. जसं तुम्हाला तुमच्या टू व्हीलरची सर्व्हिसिंग करायची असल्यास तुम्ही आजूबाजूच्या गॅरेजमध्ये तुमची गाडी घेऊन जाता. आमच्या मॉडेलमध्ये आमची मोबाईल व्हॅन तुमच्या डायरेक्ट घरी येऊन तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या वेळेनुसार त्याच पैशामध्ये तुमच्या घरी येऊन सर्व्हिस. बिझनेस मॉडेल आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर सुरू करण्याचा विचार करत आहे. या बिझनेस मॉडेलमध्ये तुम्हाला कोणत्या शॉपची गरज नाही, कोणतं इलेक्ट्रिसिटी बिल पे नाही करावं लागेल, कोणता ऑफिस बॉय ठेवायची गरज नाही. ज्यांना कोणाला आपल्या शहरामध्ये बिझनेस सुरू करण्याची इच्छा असेल व हा मॉडेल त्यांना आवडला असेल, त्यांनी आमच्याकडून या बिझनेस बद्दल माहिती घ्यावी. या बिझनेस मॉडेलमध्ये खूप मेहनत लागते, खूप एफर्ट्स लागते. ज्यांची कोणाची मेहनत घ्यायची इच्छा असेल त्यांनी नक्की आम्हाला कॉल करावा आणि या बिझनेस मॉडेलबद्दल माहिती घ्यावी.
तर आत्ताच आपण नागपूरमधील जे सागर जे आहेत तर त्यांच्याकडून गॅरेज विंग्स ही या बिझनेसचं मॉडेल काय आहे ते आपण समजून घेतलं. ते किती फायदेशीर आहे. तुम्ही गावात राहून, शहरात राहू, कुठे राहू द्या, तुम्ही त्या ठिकाणी हा व्यवसाय स्थापन करू शकता. खूप सोपं आहे. अगदी एकदा कस्टमर, कारण कस्टमरचा वेळ वाचतोय, कस्टमरचे पैसे वाचतात. ज्यामध्ये या व्यवसायामध्ये तुम्ही एक व्हॅन तयार केली जाते, त्या व्हॅनमधून व्हॅनच्या माध्यमातून सर्व गोष्टी घरच्या घरी, म्हणजे two wheeler servicing, two wheeler washing, कारचं वॉशिंग होतंय, कारचं पॉलिशिंग होतंय, तर इथपर्यंत सर्व कामे याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. खूप सोपं आहे. थोडीशी मेहनत जर केली आणि थोडंसं डोकं लावलं तर कुठल्याही स्थितीत, कुठल्याही स्तरावर हा व्यवसाय नेऊ शकता. चाळीस ते पन्नास हजार रुपये तुम्ही आरामात याच्या माध्यमातून कमवू शकता. आता हा आकडा काय फिक्स नाही, हा आकडा वाढूही शकतो, कारण की जितकी मेहनत कराल जितकं हे कराल, कारण की सागरजींकडून म्हणजे गॅरेज विंग्सकडून फ्रँचायझीची ऑफर देण्यात आलेली आहे. गॅरेज विंगची फ्रँचायझी घेण्यासाठी स्क्रीनवर तुम्ही जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करा. त्यांचं मॉडेल काय आहे, कशा पद्धतीनं फ्रँचायझी आहे त्याविषयी तुम्ही माहिती घेऊ शकता. या या फ्रँचायझीचा फायदा असा होईल की तुम्हाला हा सक्सेसफुल जो बिझनेस आहे त्याचं पूर्ण माहिती मिळेल, तो कसा करायचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटिंगसाठी पूर्ण सपोर्ट त्यांच्याकडून मिळणार आहे. व्हॉट्सॲपच्याद्वारे, वेबसाईटच्याद्वारे, फेसबुकच्याद्वारे, यूट्यूबच्याद्वारे कशा पद्धतीनं मार्केटिंग करायची, मार्केटिंग देखील गॅरेज विंग्सकडून त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्यवसाय आहे करणं फक्त म्हणजे तुम्हाला आता पैसे त्या ठिकाणी मोजायचे आहेत, कारण की मार्केटिंग सेटअपपासून मार्केटिंगपर्यंत पूर्ण तुम्हाला जो जे जे सपोर्ट आहे तो गॅरेज विंग्सकडून देण्यात आलेला आहे.
फार सोपं आहे.
फ्रँचाईजच्या माध्यमातून खूप सोपं आता हा व्यवसाय करणं होणार आहे. त्यामुळे नक्कीच स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर तात्काळ कॉल करून तुम्ही याविषयी नक्कीच माहिती घ्या आणि नक्कीच तुम्ही या व्यवसायात सक्सेसफुल व्हाल अशी मी शुभेच्छा तुम्हाला देतो आणि व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.